ओबीसी नेते Laxman Hake यांना सव्वीस तारखेच्या ओबीसी मेळाव्यातून डावलल्याच्या चर्चा आपण ऐकल्याच असतील आणि याबद्दलची त्यांनी त्यांची खंत सोशल मीडियावरती आणि माध्यमांवरती उघडपणे जाहीर केली. Laxman हाकेंच्या सर्वात जवळच्या निकटवर्तीय कार्यकर्ता Pawan Kharwar याला काही अज्ञात व्यक्तींकडून मारहाण करण्यात आली आहे. Pawan Kharwar जालन्यातील धनगर समाजाच्या उपोषणस्थळी जात असताना त्यांना भूक लागल्यामुळे त्यांनी त्यांची गाडी थांबवली आणि एका हॉटेलमध्ये जेवायला थांबले. तिथल्या काही तरुणांनी त्यांना ओळखलं, हे Laxman हाकेचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी पन्नास साठ जणांचा मॉब गोळा केला. त्या मॉबने Pawan खरवारवरती हल्ला करायला सुरुवात केली. यामध्ये Pawan Kharwar थोडाफार जखमी झाला असून त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. यानंतर Laxman Hake यांनी Pawan खरवारची भेट घेतली. त्यांनी दवाखान्यात जाऊन Pawan खरवारची भेट घेतल्यानंतर काही गोष्टींचा खुलासा केला. हॉटेल नितीन नावाच्या हॉटेलवरती ही सर्व घटना घडली असून नितीन जगताप यांनी Pawan खरवारला मारल्याचं Laxman Hake यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी पोलिसांची देखील भेट घेतली. सध्या पोलीस सर्व घटनेचा तपास करत आहेत.